Ayodhya Varanasi Darshan plan करत असाल तर हा व्हिडिओ नीट बघा. अयोध्येत जाऊन काय काय करायचं ते मी ऑलरेडी सांगितलंय, तो व्हिडिओ एकदा बघून घ्या. अयोध्येवरनं रेल्वे किंवा बसनं वाराणसीत यायला तुम्हाला संध्याकाळ होईल. वाराणसीत तसे भरपूर हॉटेल आणि डॉर्मेटरीज अवेलेबल आहेत. फक्त एक काम करा की जिथं तुम्ही बुकिंग करताय ते ठिकाण काशी विश्वनाथ मंदिरापासून एक ते दीड किलोमीटर अंतरातच असलं पाहिजे. मी नऊशे रुपयात दोन दिवसासाठी वॅगेबॉन्ड स्टे हॉस्टेलमध्ये राहिलो. रात्री फिरायची इच्छा असेल तर दशाश्वमेध घाटावर जाऊन चालत चालत मणिकर्णिका घाटावर या. सकाळी उठून जा काल भैरव मंदिरात. काल भैरव काशीचे रक्षक आहेत आणि त्यांच्या परवानगीशिवाय आपण काशी विश्वनाथ दर्शन घेऊ शकत नाही. काशी विश्वनाथ मंदिराच्या गेट नंबर वन वर फोन आणि इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेससाठी फ्री लॉकर आहेत. आज जा, चांगलं दर्शन करा. दिवसभरात तुम्ही दुर्गाकुंड मंदिर, मा अन्नपूर्णा मंदिर, संकटमोचन हनुमान मंदिर, भारत माता मंदिर, तुलसी मानस मंदिर, मृत्युंजय महादेव मंदिर आणि अशा भरपूर मंदिरात जाऊ शकता. तुमच्या वेळेनुसार श्रीराम भांडार, काशी चाट भांडार, दीना चाट भांडार, ब्ल्यू लस्सी, श्रीजी मलाई, पहलवान लस्सी, बाबा ठंडाई आणि अशा अनेक सुप्रसिद्ध ठिकाणचं फूड पण नक्की ट्राय करा. संध्याकाळी पाचच्या आत दशाश्वमेध घाटावर जा, तिथल्या आरतीसाठी चांगली जागा धरायला. बोटीतून अजिबात आरती बघू नका, कारण काहीच दिसत नाही. लवकर झोपी जाऊन पाच वाजता या अस्सी घाटावर, तिथल्या पहाटेच्या गंगा आरतीचा अनुभव घ्यायला. आरतीनंतर बोट राईड घ्या, गंगेत स्नान करा, घरासाठी तिथलं थोडं गंगाजल भरून घ्या आणि चेकआउटला वेळ असेल तर घाटावर थोडंफार फिरत बसा. तुमचं रिटर्न ट्रेनचं तिकीट संध्याकाळ किंवा रात्रीचं काढलेलं असेल तर एकदम चांगलं. चेकआउट केलं की वाराणसी जंक्शनच्या क्लॉक रूम मध्ये छोटं लॉक लावून तुमच्या बॅगा टाका आणि सारनाथ बघायला निघून जा. तिकडे तुमचे कमीत कमी तीन तास जातील. वाराणसी पूर्ण फिरायचं तर एक महिनाही कमी पडेल, पण दोन दिवसात जे आपण मॅक्झिमम करू शकतो ते सांगण्याचा मी प्रयत्न केलाय.